मंडळी, 1 फेब्रुवारी 2024 रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये एक LPGचा gas tanker seven hill उड्डाण पुलाच्या कठड्याला धडकला. धडकेनंतर टँकरच्या एका वॉलमधून गॅस गळती सुरू झाली आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. जणू सबंध शहर गॅसवर असल्यासारखी परिस्थिती होती, कारण कुठल्याही क्षणी तिथं मोठा स्फोट होण्याची शक्यता होती. पुढं घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तिथं 15 मिनिटात अग्निशमन दलाची गाडी बोलावण्यात आली. पोलिसांनी एरिया सील केला आणि तब्बल 13 तास अथक परिश्रम करून अग्निशामक दल, पोलीस अधिकारी, महापालिका आयुक्त यांनी मोठी जीवितहानी टळली. संकट टळले हे कळल्यावर लोकांनी मोकळा श्वास घेतला. मंडळी, आता हे सगळं सांगायचं कारण म्हणजे 40 वर्षांपूर्वी घडलेली सेम अशीच एक घटना, जिची नुसती आठवण आली तरी मध्य प्रदेशातील लोकांच्या काळजात धस्स होतं. हो, तुम्ही बरोबर ओळखलत, आपण बोलतोय भोपाळच्या गॅस लीक दुर्घटनेबद्दल. आज 40 वर्ष उलटलीत, पण त्या दुर्घटनेचा फटका बसलेल्या लोकांचे अश्रू अजून थांबलेले नाहीत. अद्याप त्याचे दुष्परिणाम लोकांना भोगायला लागतायत. पण नेमकं काय घडलं होतं त्या रात्री? किती लोकांचा जीव गेला होता त्या दुर्घटनेत? गॅस लीक नंतर पुन्हा परिस्थिती पूर्वपदावर कशी आली आणि 40 वर्षांपूर्वी लीक झालेला तो गॅस आजही लोकांच्या आरोग्यावर कसा प्रभाव टाकतोय, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. 2 डिसेंबर 1984ची ती रात्र, वेळ रात्री 12 वाजता. मध्य प्रदेशमधल्या भोपाळ शहरातील युनियन कार्बाइड या कंपनीत काम करणाऱ्या काही कर्मचाऱ्यांचे डोळे अचानक जळजळू लागले आणि त्यासोबतच त्यांना कसला तरी असह्य असा एक वास येऊ लागला. दरम्यान कुठं गॅस लीक झालाय की काय अशी शंका काहींच्या मनात येऊ लागली. पुढं चेक करायला गेलेल्या एका कर्मचाऱ्याला एका टँकच्या पाईपमधून पाण्यासारखा एक द्रव पदार्थ गळताना दिसला. त्यानं ती गोष्ट सगळ्यांच्या कानावर घातली, पण इतर कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. पुढं सगळेच चहा प्यायला निघून गेले. साधारण 12 वाजून 45 मिनिटांनी म्हणजेच मध्यरात्रीच्या 12:45 वाजता जेव्हा सगळे परत आले तेव्हा त्यांना कंपनीत उभं राहणं सुद्धा अशक्य झालं होतं. डोळ्यांची भयंकर आग होत होती, श्वास घ्यायला त्रास होत होता आणि मुख्य म्हणजे प्रत्येक श्वासासोबत तो लीक झालेला विषारी गॅस त्यांच्या फुफ्फुसात भरत होता. एव्हाना रात्रीचे 1 वाजून गेले होते आणि तो विषारी गॅस कंपनीच्या आजूबाजूच्या भागात पसरायला सुरुवात झाली होती. साखर झोपेत असलेलं भोपाळ शहर दिवसभर दुनियाभरची गदामजुरी करून लोक रात्रीची निवांत झोप घेत होती. पोरंबाळं निश्चिंत आईच्या कुशीत शिरली होती. म्हाताऱ्या कोताऱ्यांना ढासून ढासून नुकतीच गाढ झोप लागली होती. कुणालाही त्यांच्यासमोर आ वासून उभ्या राहिलेल्या मृत्यूची कल्पना नव्हती. झालं, बघता बघता कंपनीपासून लीक झालेला तो विषारी गॅस खूप दूरवर पसरला.
जिकडं हवेचा रोख तिकडं तो विषारी गॅस बेमालूमपणे पसरत होता. त्या गॅसनं अवघ्या 3 मिनिटात हजारो लोकांची झोपेतच कत्तल केली. लाखो लोकांना डोळ्याचा आणि श्वसनाचा त्रास होऊ लागला. पुढं त्या घटनेचा तपास झाला तेव्हा कळलं की युनियन कार्बाइड फॅक्टरीतील टँक नंबर 610 मधील विषारी मिथाईल आयसोसायनाइट वायूचा पाण्याशी संपर्क आल्यानं हा सगळा प्रकार घडला होता. रासायनिक प्रक्रियेमुळे त्या टँकमध्ये दाब निर्माण झाला आणि गॅसची टाकी उघडली गेली. त्यातून भयंकर विषारी वायूची गळती सुरू झाली. कारखान्याच्या जवळ असणाऱ्या झोपडपट्टीला त्याचा सगळ्यात जास्त फटका बसला. कामाच्या शोधात दूरवरच्या गावातून येऊन त्या झोपडपट्टीत राहिलेल्या कामगारांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा जीव त्या वायू गळतीमुळे गुदमरला. झोपडपट्टीतल्या बहुतेकांचा झोपेतच जीव गेला. केवळ 3 मिनिटांमध्ये या विषारी वायूनं हजारो लोकांचा बळी घेतला. दरम्यानच्या काळात धोक्याची सूचना देण्यासाठी कंपनीत असलेला भोंगाही अनेक तास वाजलाच नाही. खरं तर हा भोंगा ताबडतोब वाजणं अपेक्षित होतं. चुरचुरणाऱ्या डोळ्यांनी धापा टाकत जे लोक हॉस्पिटलमध्ये पोहोचले त्यांच्यावर नेमके कोणते उपचार करायचे याची कल्पना डॉक्टरांना नव्हती. शिवाय भोपाळमधल्या 2 हॉस्पिटल्समध्ये लोकांची इतकी गर्दी झाली होती की रुग्णांसाठी जागाच नव्हती. हॉस्पिटल्समध्ये आलेल्या काहींना अंशतः अंधत्व आलेलं होतं, काहींना गरगरत होतं आणि सगळ्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता. एका अंदाजानुसार पहिल्या 2 दिवसात सुमारे 50,000 लोकांवर उपचार करण्यात आला होता. मिथाईल आयसोसायनाइड गॅसचा दुष्परिणाम झालेल्या लोकांवर नेमके काय उपचार करायचे हेच सुरुवातीला डॉक्टर्स लोकांना माहिती नव्हतं, कारण त्यापूर्वी असं कधी घडलेलंच नव्हतं. दवाखान्यात लोकांची झुंबड उडाली होती. नशीब प्रेशरमुळे दुसरा टँक ही लीक होणार होता, पण कंपनी कर्मचारी सुमन दे यांच्या प्रसंगावधानामुळे तो धोका टळला. त्यानं स्वतःचा जीव धोक्यात घालून पाण्याचा प्रेशर बंद करून टाकला आणि टँकवरचं प्रेशर कमी झालं. पण तरीही सगळीकडं मृत्यूचं तांडव सुरूच होतं. पण इतक्या मोठ्या प्रमाणात ती गॅस गळती झालीच कशी? आणि इतकी लोकवस्ती असलेल्या शहरामध्ये जी कंपनी आहे तिच्यामध्ये इतका विषारी वायू नेमका आला कुठून? तर या प्रश्नाच्या उत्तरासाठी आपल्याला कंपनीचा थोडा इतिहास जाणून घ्यावा लागेल. 1969 साली युनियन कार्बाइडनं भोपाळमध्ये त्यांची फॅक्टरी सुरू केली. वॉरेन मार्टिन अँडरसन हा एक अमेरिकन व्यापारी त्या युनियन कार्बाइड कॉर्पोरेशन या कंपनीचा अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी होता. त्याची कंपनी कीटकनाशक बनवणारी होती आणि सेविन नावाच्या एका कीटकनाशकाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन करणारी होती. त्या सेविनच्या उत्पादनासाठी एक केमिकल खूप गरजेचं असतं, मिथाईल आयसोसायनाइट, ज्याला MIC असंही म्हणतात. आता ते MIC खूप घातक आणि विषारी केमिकल आहे. पाण्याच्या किंवा हवेच्या कॉन्टॅक्टमध्ये येताच केमिकल रिॲक्शन होऊन विषारी वायू तयार होतो. जेव्हा कंपनी सुरू झाली होती तेव्हा ते MIC chemical बाहेरून इम्पोर्ट केलं जायचं. पण साल 1980 येता येता कंपनीचं दिवाळी निघायला लागलं. पैशाचा तुटवडा असल्यामुळं कंपनीच्या मॅनेजमेंट टीमनं ठरवलं की मिथाईल आयसोसायनाइट कंपनीमध्येच बनवायचं आणि हीच पहिली धोक्याची घंटा होती, कारण लोकवस्ती असलेल्या ठिकाणी अशी घातक केमिकल्स बनवणं अतिशय धोक्याचं काम होतं.
MICचे उत्पादन चालू करण्याआधी कंपनीला नोटीस दिली गेली होती की एक प्रॉपर सिस्टीम बनवा, जेणेकरून जर कधी गॅस लीकची परिस्थिती आली तर भोपाळच्या लोकांना वेळेत रेस्क्यू व्हायला टाइम मिळाला पाहिजे. कंपनीनं त्या सेफ्टी प्रिकॉशनकडे दुर्लक्ष केलं. 1981 साली कंपनीतच त्या गॅसमुळं एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता, पण कंपनीनं ते प्रकरण तिथंच दाबलं. दरम्यानच्या काळात कंपनी जे सेव्हिन कीटकनाशक बनवत होती त्याची विक्री हळूहळू कमी होऊ लागली, कारण बाकीच्या कंपन्या सेम कीटकनाशक कमी किमतीत विकू लागल्या होत्या आणि त्याचाच परिणाम म्हणून युनियन कार्बाईडला मोठा तोटा होऊ लागला होता. पुढे कंपनीनं त्यांचं कीटकनाशक स्वस्त करण्यासाठी कर्मचाऱ्यांची संख्या कमी केली आणि अशा कर्मचाऱ्यांची भरती केली ज्यांना मशीन सांभाळणं आणि बाकीच्या तांत्रिक गोष्टींचं जुजबी ज्ञान होतं. सेफ्टी प्रिकॉशन्स पण कमी केल्या. एखादी मशीन जरी बिघडली तर तिचे पार्ट्स बदलण्याऐवजी जुन्या एखाद्या मशीनचे पार्ट्स तिला परत जोडण्यात येत होते. त्याचा परिणाम म्हणून कंपनीत बऱ्याचदा छोटे मोठे गॅस लिकेजचे प्रकार घडत होते, पण कंपनीच्या मॅनेजमेंटनं तरीही त्याकडे दुर्लक्ष करून कंपनी तशीच चालू ठेवली. दरम्यानच्या काळात एक असा व्यक्ती होता ज्याला त्या कंपनीत चाललेल्या गडबडीचा अंदाज आला होता. ते व्यक्ती होते राजकुमार केशवानी, जे की पेशानं एक पत्रकार होते. त्यांनी कंपनीबाबत वर्तमानपत्रात अनेक बातम्या दिल्या होत्या. तसंच त्यांनी सरकारलाही अनेक पत्र लिहून पुढे येणाऱ्या धोक्याची सूचना दिली होती, पण कुणीच त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. पुढे त्याचे काय परिणाम झाले आपण जाणतोच. दरम्यान 2 डिसेंबरच्या रात्री कंपनीत नेमकं काय घडलं ते आपण जाणून घेऊ. तर जे MIC chemical त्या कंपनीत बनवलं जात होतं ते जमिनीखाली असलेल्या 3 टँक्समध्ये स्टोअर केलं जायचं. त्यातले 2 टँक्स MICने भरलेले असायचे आणि तिसरा टँक एमर्जन्सीसाठी मोकळा ठेवलेला होता. ते टँक्स MICने 60% भरून त्यात प्रेशर मेंटेन करण्यासाठी नायट्रोजन गॅसचा वापर केला जायचा. त्या टँक्समधून एक पाईप बाहेर जायची, जी टँक्समध्ये तयार होणाऱ्या धोकादायक गॅसला बाहेर घेऊन जायची आणि दुसरी पाईप टँक्समध्ये नायट्रोजन सोडायची. आता 2 डिसेंबरच्या रात्री मुख्य 2 टँक्समधील प्रेशर जेवढं नॉर्मल असायला पाहिजे तेवढं नव्हतं. 2 डिसेंबरच्या रात्री त्या टँक्सच्या पाईप धुवायच्या होत्या, पण ते करताना कर्मचाऱ्यांच्या लक्षात आलं की जे पाणी पाईपच्या आत जातंय ते दुसऱ्या बाजूनं बाहेर येत नाहीये. त्यांनी रात्री 11च्या दरम्यान ही गोष्ट आपल्या सुपरवायझरला सांगितली, पण त्यांनी त्याकडे दुर्लक्ष करून पाणी तसंच सुरू ठेवायला सांगितलं. त्यामुळे थोड्या बहुत प्रमाणात टँकवरचं प्रेशर येऊन पाईपमधून गॅस लीक व्हायला लागला होता. पुढे दुसऱ्या शिफ्टला जे कर्मचारी आले त्यांना असं जाणवलं की त्यांचे डोळे जळजळायला लागलेत आणि हवेत एक वेगळाच वास पसरलाय. दरम्यान त्या 3 टँक्समधल्या एका टँकमध्ये पाण्याची मात्रा वाढली आणि MIC सोबत रिॲक्शन होऊन विषारी गॅस तयार झाला होता. पुढं टँकचं प्रेशर इतकं वाढलं की टँकला क्रॅक जायला लागले. तेव्हा सुमनदे नावाच्या कर्मचाऱ्याला जाणवलं की कुठून तरी गॅस लीक होतोय.
त्यानं लिकेज शोधायला सुरुवात केली. एका पाईपमधून थोडा गॅस लीक होत होता. ती बातमी त्यानं बाकीच्या कर्मचाऱ्यांना कळवली, पण कंपनीमध्ये असे छोटे मोठे गॅस लीक होत असतात म्हणून सगळ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. पण नंतर त्यांना समजलं की हवेत सगळीकडं तो विषारी गॅस पसरलाय. दरम्यानच्या काळात सुमंदे यांनी कंट्रोल रूममध्ये जाऊन टँक्समध्ये जाणारा पाण्याचा प्रवाह बंद केला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. टँकला क्रॅक गेलेला होता. त्यातून बाहेर पडणारा मिथाईल आयसोसायनाइट हा विषारी वायू कंपनीच्या आजूबाजूच्या परिसरात पसरला होता. 1 वाजेपर्यंत तो विषारी वायू जवळपास संपूर्ण भोपाळ शहरात पसरला. डोळ्यांची जळजळ, श्वसनाचा त्रास, लोकांची पळापळ, दवाखाने फुल, मृतदेहांचे ढीग अशी सगळी परिस्थिती होती. हजारो जनावरांचाही त्यात मृत्यू झाला होता. डॉक्टरांनी लोकांना ऑक्सिजन मास्क दिले, पण MIC ऑक्सिजनसोबत रिॲक्ट होऊन आणखी परिस्थिती बिघडवत होता. तब्बल 4000 लोक 3 मिनिटात मृत्युमुखी पडले होते. त्या विषारी गॅसनं ना कुणाची जात विचारली ना कुणाचा धर्म, सर्वांना एक जात मृत्यूच्या दाढेत ढकललं. जे लोक वाचले त्यांची परिस्थिती अतिशय वाईट होती. त्या काळात भोपाळ रेल्वेच्या कर्मचाऱ्यांनी जीवाची बाजी लावून भोपाळमधील उर्वरित लोकांना सेफली बाहेर काढलं. अनेकांजवळ खाऊ, मेडिकल सुविधा पोहोचवल्या. त्यांच्या कार्याचा पुढे तत्कालीन भारत सरकारनं मोठा गौरव केला. त्या घटनेवर आधारित नुकतीच नेटफ्लिक्सवर the railway man नावाची एक वेबसिरीज रिलीज झाली आहे. असो, संपूर्ण दुर्घटनेनंतर युनियन कार्बाइड कंपनीवर अनेक केसेस आणि खटले उभे राहिले. युनियन कार्बाइडचे चेअरमन वॉरेन अँडरसनला अटकही झाली, पण त्यांचे वकील आणि लीगल टीमनं त्यांना यातून सुखरूप बाहेर काढून अमेरिकेला नेलं. पुढं प्रकरण दाबण्यासाठी मदत म्हणून लाखो रुपये भारतात पाठवण्यात आले, पण तरीही त्यांच्यावर अनेक केसेस दाखल झाल्याच. 2014 साली त्या वॉरेन अँडरसनचा मृत्यू झाला, पण त्यातल्या काही केसेस आज तागायत कोर्टात चालू आहेत. त्या दुर्घटनेनंतर भारत सरकारने एक ॲक्ट पास केला, ज्यात अशा केमिकल बनवणाऱ्या कंपनींना स्ट्रिक्ट प्लॅन बनवून काम करण्याचे कायदे बनवले गेले. दरम्यान त्या दुर्घटनेमध्ये नेमकी चूक कोणाची या प्रश्नावरही अनेक खलबत झाली. युनियन कार्बाइड त्यांच्या अहवालात म्हणते की संपूर्ण चुकी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची होती, तर भारत सरकारचं असं म्हणणं होतं की युनियन कार्बाइडच्या हलगर्जीपणामुळं ती दुर्घटना घडली. जेव्हा दुर्घटना घडली तेव्हा युनियन कार्बाइडकडून नुकसान भरपाई म्हणून भारत सरकारला 800 कोटी रुपये देण्याचं ठरलं होतं. पण मध्य प्रदेशातील सामान्य लोकांनी त्या विरोधात अनेक मोर्चे काढल्यामुळं प्रकरण कोर्टात गेलं. त्यातल्या कित्येक केसेसचा अद्याप निकाल लागला नाही. आजही भोपाळमधल्या लोकांचे आक्रोश, त्यांच्या वेदना, जखमा जशाच्या तशा आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, त्या दुर्घटनेत नक्की चूक कोणाची होती? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. सोबतच भोपाळ दुर्घटनेची ही करुण कहाणी कशी वाटली ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.